पुसद शहरात आयकर विभागाची पडली धाड, 3 ते 4 दिवस चौकशी सुरू राहण्याची शक्यता. पुसद शहरात आज दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी आयकर विभागाची अचानक धाड पडल्याने खळबळ उडाली. सदर आयकर विभागाची धाड ही पुसद शहरातील आशिष बजाज यांच्या नाईक चौक, उमरखेड रोडवरील आशिष बजाज मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड यांच्या कार्यालयावर आणि त्यांच्या घरावर पडली आहे. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी ऑफिस आणि घर या दोन्ही ठिकाणी छापे मारून चौकशी सुरू केली आहे. सदर आयकर विभागाची चौकशी ही अजून 3 ते 4 दिवस सुरू राहण्याची शक्यता आयकर विभागाच्या अधिकाऱ्याने वर्तविली आहे. त्यामुळे आता या चौकशीत काय निघते हे पाहणे योग्य राहील. वास्तविक पाहता आयकर विभाग ही भारत सरकारची प्रत्यक्ष कर संकलन करणारी संस्था आहे. ही वित्त मंत्रालयाच्या महसूल विभागाच्या अंतर्गत कार्य करते. या विभागाची मुख्य जबाबदारी म्हणजे विविध प्रत्यक्ष कर कायद्याची अंमलबजावणी करणे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्राप्तिकर नियम 1961, भारत सरकारसाठी महसूल गोळा करणे, तसेच बेनामी व्यवहार प्रतिबंध नियम 1988 आणि काळा पैसा नियम 2015 सारखे आर्थिक कायदे लागू करते. त्यामुळे आता या चौकशीत काय निष्पन्न होते याबाबत हिंद न्यूज संपूर्ण माहिती लवकरच प्रकाशित करेल.